बघा, एला एक काम करण्यासाठी 4 दिवस तर Bला तेच काम करण्यासाठी 5 दिवस लागतात. दोघांनी मिळून काम पूर्ण केल्यास त्यांना 360 रुपये मिळतात, तर Bचा वाटा किती असा प्रश्न थोडशा वेगळ्या प्रकारचा. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत, लक्ष द्या. हे नेहमी नेहमी सांगायचं कारण असं की माझी थोडीशी दगदग वाचवा. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न कोण्यातरी अगोदरच्या परीक्षार्थ्यांना विचारलेले असतात, म्हणजे ते अपलोड असतात. जे प्रश्न सापडत नाहीत बिनधास्त विचारा. इथं पहिली गोष्ट, ए एक काम 4 दिवसात आणि बीला त्या कामास 5 दिवस लागतात ही दर्शवलेली माहिती. याचा अर्थ 4 गुणिला 5 करा, 20 भाग. हे 20 भाग म्हणजे काय, तर आम्हाला एकूण काम सापडते किंवा कामाचं स्वरूप सापडते. लक्ष द्या, इथं एक प्रश्न मनाशी असा करा की प्रतिदिन काम प्रत्येकाचं किती, ए च प्रतिदिन काम किती, कामाचे एकूण भाग 20 आणि ए ते काम 4 दिवसात करतो, याचा अर्थ एका दिवसाला 5 भाग याप्रमाणे हा एक काम करतो. पुढं बीचं प्रतिदिन काम काय, कामाचे एकूण भाग मांडा, बी ते काम 5 दिवसात करतो, हा भाग 4 न जातो, म्हणजे बी हा प्रति दिवसाला 4 भाग याप्रमाणे काम करतो. प्रतिदिन कार्यक्षमतेचा विचार करता इथं वाटल्यास मांडतो प्रतिदिन कार्यक्षमतेचं गुणोत्तर, कार्यक्षमतेचं त्यांच्या गुणोत्तर काय बाबा, हा महत्वाचा प्रश्न. मग इथं आता ते मांडा ए आणि बी.
याचं एका दिवसाचं काम 5 भाग म्हणजे हे गुणोत्तर 5 येते. बीचं एका दिवसाचं काम 4 भाग म्हणून गुणोत्तर 4 येते. हे त्यांच्या प्रतिदिन कार्यक्षमतेचं गुणोत्तर. आता प्रत्येकाचा मिळाल्या या 360 रकमेतील वाटा किती हा प्रश्न मनाला विचारत असताना इथं यांच्या प्रतिदिन कार्यक्षमतेच्या गुणोत्तरासोबत चलपद यक्स गुणीला घ्या. घेतलं सर. मग आता हे 5x आणि अधिक 4x समोर 360 अशी मांडणी करा. हे 360 दोघांना मिळून मिळाले. मिळून म्हणजे ही बेरीज यांच्या कार्यक्षमतेच्या गुणोत्तराची. ही बेरीज 9x समोर 360 x ला एकटं करू 360 कडे जाताना 9 भागीला x बराबर 9 चूक 36, त्यावर उरलं 0, x ची किंमत 40 रुपयामध्ये प्राप्त झाली. आपल्याला प्रश्न विचारला की बीचा वाटा किती सर, तर या 4x मध्ये मिळाल्या x ची किंमत मांडा. 4 सोबत x गुणिला x ची किंमत 40 म्हणजे 4 चूक 16 अर्थात 160 रुपये हा बीचा. तर एखाद्या वेळेस तुम्हाला एचा वाटा विचारला असता तर 5 गुणिला x ची किंमत 40, 200 रुपये हा वाटा एचा, 160 रुपये हा वाटा बीचा. 200 आणि 160 म्हणजे 360. पडताळा योग्य अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी दाबल्याशिवाय राहू नका, यासाठी की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्या समोर निमित्त म्हणून उभे. निमित्त म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप. या ग्रुपचं वैशिष्ट्य असं की या ग्रुपमध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. या लेकरांचं संघटन करण्यापाठीमागचा उद्देश असा की विविध जिल्ह्यातील मुलं मुली अर्थात विविध प्रश्नपत्रिका, अर्थातच विविध प्रश्न आले आणि असा दर्जेदार सराव जेव्हा तुम्ही करता तेव्हा यश तुमच्याजवळ ही अभिनव कल्पना सत्यात उतरल्याशिवाय राहत नाही. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.